आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी ऑटो रिक्षा चोरी करणारे दोन सराईत चोरट्यांना जेरबंद करत त्यांच्याकडून 1 लाख रुपये किमतीची रिक्षा हस्तगत केली. रिक्षा चोरीचा गुन्हा उघड केला. सातपूर पोलीस ठाण्यात रिक्षा चोरीचा गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास सुरू होता.
गोपनीय माहितीच्या आधारे प्रदीप जगन्नाथ तुपे वय 35 व योगेश
नाशिक गुन्हे शाखेचे पोलीस पोलिसांनी अथक परिश्रम घेत बाळू लोखंडे वय 29 यांना ताब्यात घेत विचारपूस केली असता त्यांनी रिक्षा चोरीबाबत कबुली दिली. आरोपींना पुढील कारवाई कामे सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळे, बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रवीण वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.